नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कोकळे रानमळा येथे शॉर्ट सर्किटने आग लागून शाळू मका जळून खाक, यामध्ये 2.5 ते 3 लाखाचे नुकसान. कवठेमहांकाळ तालुक्यातील कवठेमहांकाळ जत रोडवरील दोन तालुक्याच्या सीमेवरील गाव या कोकळे गावच्या पश्चिमेस 3 किलोमीटर अंतरावर रानमळा वस्ती आहे. या ठिकाणी 4:30च्या दरम्यान अचानक लाईटचे शॉर्ट सर्किट होऊन ठिणग्या उडाल्या. यामुळे नुकतीच शाळू पिकाची काढणी करून शेतात एका ठिकाणी गोळा करून ठेवलेल्या कणसासहित शाळू जळून खाक झाला आहे. या आगीत शंकर अण्णापा माळी, राजू यशवंत कदम, सचिन यशवंत कदम, यशवंत तातोबा कदम या शेतकऱ्यांचे शाळू, मक्का, शाळवाची वैरण असा साधारणतः 2.5 ते 3 लाखाचे नुकसान झाले आहे. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या बेजबाबदारपणामुळे ही घटना घडली असल्याची रानमळा परिसरात चर्चा रंगली आहे. या घटनेची खबर गावच्या प्रतिष्ठित पुढाऱ्यांना दिली, मात्र आग विझवण्यासाठी अग्निशमन गाडी वेळेत पोहोचू शकली नाही. त्यामुळे शंकर अण्णापा माळी, राजू यशवंत कदम, सचिन यशवंत कदम, यशवंत तातोबा कदम या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सालभराचे धान्य आणि वाळलेली वैरण असा लाखो रुपयाचे या आगीत नुकसान झाले आहे. आता आमच्यावर आणि जनावरांच्यावर उपासमारीची वेळ आली असलेबाबत संबंधित कुटुंब प्रमुखांनी पत्रकाराशी बोलताना सांगितले. या आगीच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची एक मागणी आहे, वीज वितरण कंपनीचा बेजबाबदारपणा आणि गलथान कारभारामुळे शॉर्ट सर्किट झाले आहे. त्यामुळे आमचे एवढे मोठे नुकसान झाले आहे, त्याची जबाबदारी वीज वितरण कंपनीने स्वीकारावी. कोकळे गावचे जबाबदार मंडळी तरी कवठेमहांकाळ तहसील प्रशासनाने घटनास्थळी येऊन झालेल्या नुकसानीचा पंचनामा करावा. आमची लाखो रुपयाची झालेली नुकसान भरपाई वीज वितरण कंपनीने द्यावी, अशी जळीत पीडित रानमळा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची मागणी आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.